आज 79वा 15 ऑगस्ट आपण आपल्या शाळेमध्ये साजरा करतोय. आजच्या ह्या कार्यक्रमाचे अध्यक्ष आदरणीय मोडके पाटील, आमच्या आपल्या शालेय समितीचे सर्व सदस्य, गावातील प्रतिष्ठित नागरिक आणि जमलेले सर्वच आपले विद्यार्थी, शिक्षक, भगिनी, सर्वप्रथम या स्वातंत्र्य दिनाच्या सर्वांना शुभेच्छा. आज जवळपास 78 वर्ष होऊन गेले. 78 वर्षापूर्वी ज्या स्वातंत्र्यवीरांनी आपल्या जीवाचीही पर्वा नाही केली, सर्वप्रथम अशा शूरवीरांना श्रद्धांजली. मित्रांनो, आज 78 वर्ष झाले आपल्याला आपल्या देशाला स्वातंत्र्य मिळून. आज आपल्या शाळेतील सर्वच विद्यार्थ्यांनी त्या आठवणीला उजाळा दिला. मित्रांनो, देशाची जर प्रगती करायची असेल तर प्रत्येकाची एक जबाबदारी असते. प्रत्येकाने आपली जबाबदारी ओळखायला पाहिजे. त्यावेळेस आपला देश जगामध्ये त्याचं नाव नंबर 1 वर असतं. आज आपण जी जबाबदारी असते, आज आपल्या देशाला खऱ्या अर्थाने या दोन गोष्टीवर विचार करावा लागेल. सगळ्यात पहिले जबाबदारी, जबाबदारी काय, आणि दुसरं करप्शन. कारण की आपल्या देशामध्ये ह्या 20-25 वर्षापासून मागे करप्शन हा जास्त चालू झालेला आहे. आपण जर जबाबदारीने प्रत्येक नागरिक, सुरुवातच आपण आपल्या घरापासून, आपल्या शाळेपासून, आपल्या गावापासून आपण आपली जबाबदारीने जर काम केली तर नक्कीच हे करप्शन थांबले जाईल. मित्रांनो, मी मुद्दाम आजच्या दिवशी या दोन गोष्टी आज का सांगितलं पाहिजे. आज ह्या शाळेमध्ये आपल्या देशातील भावी पिढी म्हणजे भावी नागरिक जे आता इथून पुढं या जबाबदाऱ्या स्वीकारणार आहे.
ती जबाबदारी म्हणजे सगळ्यात पहिले आपण घरापासून सुरुवात करणार आहे. घरापासून ज्यावेळेस आपण घराच्या बाहेर निघतो शाळेत जाण्याकरता, तर सर्वात प्रथम आपल्याला आई वडील जे सांगतात ते ऐकावं लागणार आहे. त्यानंतर आपण शाळेत आल्यानंतर जे गुरुजन वर्ग आहे, जे शिक्षक आहे, शिक्षिका आहे, त्यांनी सगळं सांगितलेलं त्याचं पालन केलं पाहिजे. आपण कोणतीच गोष्ट ही त्यांच्या विरोधात बोलणार नाही, ऐकणार नाही, असं झालंच नाही पाहिजे. ही सुरुवात आहे आपली, हे वळण आहे आपलं, हे संस्कार आहे आपले. आपण ही गोष्ट करीत करीत ज्या वेळेस आपण सज्ञान नागरिक हो, ज्या वेळेस आपण 18 वर्षाचं हो, आपल्याला हे कळेल, आपल्याला हे संस्कार आपल्या अंगी लागेल, त्यावेळेस आपण मग देशाचे असेल, गावाचे असेल, हे आपल्याला काही सांगायची जरूरत राहणार नाही. मित्रांनो, आज आपल्या शाळेमध्ये आपल्या विद्यार्थ्यांनी भाषणं केले, अति चांगले भाषणं केले, पण त्या भाषणातून आपण काही घेतलं पाहिजे की ज्या वेळेस 1947 ला भारत स्वतंत्र झाला, पण त्या अगोदर ज्या लोकांनी ज्या वेदना ज्या त्यांनी ज्या झेलल्या असेल, तर त्याचं चित्र एक वेळेस डोळ्यासमोर ठेवा का त्या इंग्रजांनी आपल्याला त्या गुलामगिरीमध्ये किती किती वेदना दिल्या असेल, तर चित्र डोळ्यासमोर ठेवा. अनेक शूरवीरांनी आपलं जीवाचं बलिदान दिलं, त्यावेळेस आजचा दिवस निघाला, आजचं हे आपल्याला स्वातंत्र्य पाहायला भेटतंय, इतकं सहज नाहीये. त्याकरता आपणही यापुढं सगळ्यांनी आपापली जबाबदारी ही ओळखून यानंतर घरासाठी असेल, गावासाठी असेल, देशासाठी असेल, तर आपली जबाबदारीने काम केलं पाहिजे. मित्रांनो, जाताना मी तुम्हाला एवढं सांगेल, दुसरं एक अजून मी आवाहन करेन तुम्हाला आजच्या दिवशी, आज 2002 पासून जे फोन, ते फोन ज्यावेळेस सुरुवात झाली, आजची परिस्थिती अशी 2025 ला का प्रत्येक माणसाच्या हातात फोन आहे. घरामध्ये जर 4 मेंबर असेल, 5 मेंबर असेल, तर प्रत्येकाकडे एक एक फोन झालेला आहे.
मी आज हेच आवाहन करणार तुम्हाला की घरामध्ये एकच फोन ठेवा. काय होतंय, ज्या वेळेस आपण घरामध्ये येतोय, चौघ जण चार फोन घेऊन त्या हॉलमध्ये बसताय, कोणी कोणाशी संवादच साधत नाहीये. प्रत्येक जण त्या फोनमध्ये गुंतलेला आहे, कोणी कोणाशी बोलतच नाहीये. आज संवाद हरवलेला आहे. आपल्याला संवाद जागृत करायचा आहे. त्याकरता मी तुम्हाला आज आव्हान करतो का आज या शाळेमध्ये किमान 10वी 12वी होस तर आपण फोनला हात लावू नये. का कारण की आपला वेळ इतका निघून चाललेला आहे का आपल्याला उद्या काय करायचं, थोड्या वेळाने काय करायचं हे काही समजत नाही. पूर्ण वेळ ते फोन खात आहे. मी सर्वांना आवाहन करतो, जे की जसं 18 वर्षाच्या नंतर टू व्हीलरचा असेल, फोर व्हीलरचा असेल, लायसन भेटतं, तसंच आपण सुद्धा आपल्या घरामध्ये इथून पुढं 10वी 12वी झाल्याशिवाय त्या फोनला आपण हातच लावला नाही पाहिजे. त्याचं कारण एक आहे, ज्या वेळेस आपल्याला खाली डोकं असतं त्यावेळेस आपल्याला सुचतं काय करायचं म्हणून, ते होमवर्क असेल, घरातील काम असेल, खाली डोकं राहिल्यानंतर ते समजतं आपल्याला. पण आजकाल काय झालं, प्रत्येक जण वेळ भेटला का हातात फोन, वेळ भेटला का हातात फोन, हे नकोय. मी सर्वांना आवाहन करतो का किमान 10वी 12वी होस तर त्या फोनच्या बिलकुल हात लावला नाही पाहिजे. सर्वांना मी विनंती करतो, आजच्या दिवशी सर्वांना परत एकदा शुभेच्छा देतो. प्रत्येक सर्व शूरवीरांना श्रद्धांजली वाहून थांबतो. जय हिंद, जय भारत, धन्यवाद.